हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ग्रेव्हीवाली भेंडी बनवणार आहे. हे बघा, एक पाव भेंडी आहे आणि त्याला स्वच्छ धुवून मी कट करून घेतलेला आहे. हावाला भाग काढायचा आहे, हावाला आणि इकडला भाग काढून असे छान कट करून घ्यायचे. हे बघा, असे कोवळी आहे भेंडी. चला तर मग आपण बनवू. भेंडीसाठी मी थोडं वाटण बनवणार आहे. हे बघा, कांदा आहे असा कट करून छोटावाला, आणि अद्रकचा तुकडा आहे, लसूण आहे सहा ते सात सा सात आठ पाकळ्या आहे समजा. हे बघा, आणि एक टोमॅटो आहे चिरून आहे आणि सांबार. याचं आपण छान असं वाटण बनवायचं आहे ग्रेव्हीसाठी. कढई तापाला ठेवलेली आहे. दोन चम्मच तेल ॲड केलं. त्यामध्ये आपण bhindi fry करून घेऊ. दोन मिनिट याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. दोन मिनिट झाले आहे, आता आपण काढून घेऊ आणि स्लो गॅसवरच आपण मिरची फ्राय करून घ्यायची आहे. काढून घेते मी. गॅस कढईमध्ये मी दोन चम्मच आणखी तेल ॲड केलं आणि आता एक चम्मच जिरं ॲड करायचं आहे आणि जिऱ्यानंतर आपण वाटण केलं ते ॲड करायचं आहे. याला परतून घ्यायचं आहे आणि वाटण मी कच्चंच कांदा वगैरे कच्चंच मी मिक्सरमधून काढलेला आहे आणि आवश्यक वाटली तरच पाणी ॲड करायचं, नाहीतर टोमॅटोचं पाणी सुटते. त्या त्यामध्येच आपण छान असं बारीक करून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी. आता याला दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. हे हलकंसं तेल सुटलं आहे आणि कांदा लसूणचे कच्चेपणा गेला पाहिजे, त्यासाठी आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. आणि हे बघा, कलर चेंज झाला आणि हलकंसं तेल सुटलं. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद ॲड करू आणि लाल तिखट, थोडा मी गरम मसाला घेते, जास्त नाही. हे बघा, थोडा गरम मसाला, तुमच्याकडे जे असेल गरम मसाला ते तुम्ही घेऊ शकता. आता याला आपण स्लो गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट झाले परतून. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू. तुम्हाला पातळ ग्रेव्ही असे पाहिजे असेल तर कमी ॲड करायचं पाणी आणि जाड पाहिजे असेल तर आवश्यकतेनुसार तुम्ही ग्रेव्ही ठेवायची आहे. हे बघा, थोडं आणखी ॲड करते मी. हे बघा, मी थोडं पाणी ॲड केलं, जास्त नाही केलं. हे बघा, अशी आपली ग्रेव्ही झाली. आता यामध्ये आपण भेंडी ॲड करू, तळ तळून घेतलेली. छान वाटते ही भाजी.
आणि आता चवीनुसार मीठ. आता गॅस स्लो करून द्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भेंडी लवकर शिजून जाते, कोवळी आहे. आता स्लो आचेवर शिजवून घ्यायचं आपल्याला. हे बघा, दोन ते तीन मिनिट झाले, उकळी आली आपल्या भेंडीला. हे बघा, आता सांबार ॲड केले मी बऱ्यापैकी, छान वाटते. ज्वारीची भाकरीसोबत आणि चपातीसोबत गरमागरम खाऊ शकता, खूप छान वाटते भाजी अशी ग्रेव्हीची. आणि कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार.